हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आहे शिवजयंती आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची आगळी वेगळी अशी रेसिपी जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. खूप झणझणीत असं पिठलं आणि भाकरी जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. आणि पिठलं भाकरी बनवण्याची खूप साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हिरवी मिरची, लसूण, त्यासोबतच बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक एक वाटी या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, म्हणजे दोन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते या ठिकाणी बारीक चिरून घेतलेले आहे. त्यासोबतच या ठिकाणी कोथिंबीरसुद्धा आपण घेतलेली आहे. त्यानंतर झणझणीत असा खरडा जो आहे तो आपण या ठिकाणी बनवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी या ठिकाणी छोटीशी तयारी जी आहे ती आपण करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि त्यासोबतच आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जाडसर अशी भरड जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर बघू शकता जाडसर असा भरड जी आहे, ठेचा जो आहे, खरडा जो आहे तो या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीमध्ये जाडसर अशी भरड म्हणजेच खरडा जो आहे, हिरवी मिरची आणि लसूणचा खरडा जो आहे तो या ठिकाणी आपण बनवून घेतलेला आहे. अगदी झणझणीत असं पिठलं जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर बघू शकता खरडा जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यासोबतच या ठिकाणी एका मोठ्या वाटीमध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी आपण अर्ध अर्धा अर्धा ग्लास पाणी जे आहे ते टाकायचं आहे आणि पीठ जे आहे ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता कामा नये. या पद्धतीमध्ये पीठ जे आहे ते एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, त्यासोबतच आपल्याला खरडा जो आहे तो सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा जो आहे तो आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता हिरवी मिरची आणि लसूण जे आहे ते तेलामध्ये आपण परतून घेतलेला आणि त्यानंतर आपण यामध्ये जो आहे तो बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे सगळं जे आहे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला चणा डाळीचं पीठ जे आहे ते टाकायचं आहे. जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं ते टाकायचं आहे. चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर टाकून पिठलं जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारं झणझणीत असं पिठलं जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तर बघू शकता पाण्याची कन्सिस्टन्सी जी ते आवश्यकतेनुसार या ठिकाणी आपण ठरवू शकतो. तर बघू शकता छान असं पिठलं जे आहे ते या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. अवघ्या दहा मिनिटांमध्ये जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण एका भांड्यामध्ये आपल्याला दोन वाट्या या ठिकाणी तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ असे या ठिकाणी धुवून घेणार आहोत. अगदी दोन पाण्यामध्ये तांदूळ जे आहे त्या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला दोन वाटी या प्रमाणाला चार वाट्या पाणी जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता तांदूळ जे आहेत ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन वाटी या प्रमाणाला चार वाटी पाणी जे आहे ते टाकलेलं आहे आणि भात जो आहे तो शिजून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा टेबलस्पून जिरं, एक चमचा सफेद तीळ, त्यानंतर आल्याचा तुकडा, अर्धा टेबलस्पून लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून छानसे असे पाणी न टाकता भरड जी आहे ती या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि बघू शकता लाल चटणी जी आहे ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि त्यासोबतच आपण या ठिकाणी तयारी करणार आहोत भाकरीची. तर पिठल्यासोबत खाण्यासाठी गरमागरम अशी भाकरी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी एक वाटी जे आहे ते नाचणीचं पीठ घेतलं होतं. थोडं थोडं पाणी करून कण पिठाचा जो आहे तो गोळा तयार करून घ्यायचा आहे. भाकरी बनवताना अगदी ज्या पद्धतीमध्ये आपण पीठ तयार करून घेतो अगदी त्याच पद्धतीमध्ये पीठ जे आहे ते आज आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत, बनवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी करून जो आहे तो पिठाचा या ठिकाणी गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजचा हा स्पेशल असा बेत जो आहे तो आज आपण बनवलेला बनवलेला आहे. आजच्या आजच्या या स्पेशल दिवशी असा स्पेशल असा बेत जो आहे तो आज आपण बनवलेला आहे. अगदी झटपट होणारा असा हा आजचा पदार्थ जो आहे तो या ठिकाणी आपण बनवलेला आहे. चवीला अगदी उत्तम, खूप झणझणीत असं पिठलं जे आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या या ठिकाणी बघू शकता पिठाचा गोळासुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण भाकरी जी आहे ती थापून घेणार आहोत. भातसुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे आणि पिठाचा जो आहे तो छोटा छोटा गोळा या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे आणि गोल गरगरीत अशी भाकरी जी आहे ती या ठिकाणी आपण थापून घेणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी जी आहे ती हातावरतीच भाकरी जी आहे ती आपण फिरून घेतलेली आहे. कोरडं पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि भाकरी जी आहे ती या ठिकाणी आपण थापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये आपले एक एक पदार्थ जे आहेत ते तयार होत आलेले आहेत आणि बघू शकता या ठिकाणी भाकरीसुद्धा आपली छान अशी तयार होत आलेली आहे. तवा गरम करून घेतलेला आहे आणि तव्यावरती भाकरी जी आहे ती पसरवून घ्यायची आहे. पाणी लावून दोन्ही बाजूने भाकरी जी आहे ती या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये नाचणीची भाकरी जी आहे ती आज आपण या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आपला हा आजचा स्वयंपाक जो आहे, आपली ही आजची ही रेसिपी जी आहे ती तयार होत आलेली आहे. आपला आजचा स्पेशल असा बेत जो आहे तो आज आपण बनवलेला आहे. भाकरीसुद्धा आपली या ठिकाणी तयार होत आलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपला हा आजचा स्पेशल असा बेत जो आहे तो आज आपण बनवलेला आहे. पिठलं भाकरी, त्यासोबतच नाचणीची भाकरी, गरमागरम भात, त्यासोबतच या ठिकाणी आपण बनवलेले आहे लसूण लसूणाची लसणाचा ठेचा जो आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण बनवलेला आहे. लसूण चटणी जी आहे ती आज आपण बनवलेली आहे. तर इथे एक टेबलस्पून तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला लसणाची जी चटणी आहे ते आपण परतून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे आजचा हा स्पेशल बेत. तर बघू शकता गरमागरम पिठलं जे आहे ते आज आपण बनवलं होतं, त्यासोबतच गरमागरम भात आहे, लसूण चटणी आहे, त्यासोबतच या ठिकाणी नाचणीची भाकरीसुद्धा आज आपण बनवलेली आहेत आणि सोबत जे आहे ते कांदेसुद्धा या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे आपला शिवजयंती विशेष पिठलं भाकरी असा हा बेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.